Hi everyone, welcome back to my channel. तर मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि तुम्हा सर्वांना ना परत एकदा वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तशा ह्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत लेटच पोहोचत आहे, पण काय करू, माझा हा व्हिडिओ एडिट करायचा राहिला होता आणि वटपौर्णिमेच्या दोन दिवसानंतर हा मी व्हिडिओ इथे एडिट करून आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. सो त्याबद्दल माफी असावी. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी जे काही झालं, म्हणजे मी कशी वटपौर्णिमा माझी झाली ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सकाळी सकाळी बघा छान अशी तयार झाले आणि तयार झाल्यानंतर स्वयंपाकाला लागले. लिटरली असं होतं की आधी स्वयंपाक करायचा, मग तयार व्हायचा आणि मग फायनली छान लुकवर मस्त अशी पूजा करायची. पण आज ना छान अशी आधी तयार झाले आणि मग स्वयंपाक केला, म्हणजे सगळं काही प्रसन्न प्रसन्न वाटत होतं मला त्यामुळेच. आणि आज पूजेसाठी मी जिथे जाणार होते ना वडाची झाडाची पूजा करण्यासाठी, तर ते जे जिथे जाणार आहे ती जे प्लेस आहे ना तर ते खूप स्पेशल आहे. आणि ते का स्पेशल आहे तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. आणि बघा सकाळी सकाळी आधी मी पुरणाचा जो अख्खा स्वयंपाक आहे ना तर त्या एकदम ह्या हेवी साडीवर केला होता. आणि खरंच सांगते, एक तासामध्ये माझा पूर्ण स्वयंपाक झाला होता. तसं तर माझ्या घरामध्ये पुरणपोळी जास्त कोणी खातच नाही, थोडाच स्वयंपाक करायचा होता, पण पुरण वगैरे म्हटलं की वाटण घाटण सगळं आलंच. पण इथे पटपट असा स्वयंपाक करून घेतला. एक साईडला कुकर लावून दिलं, डाळ लावून दिली, म्हणजे कुकर डाळ शिजत होते. आणि एक साईडला भ चपात्यांचं पीठ पण मळलं आणि लगेचच तळण काढून घेतलं. आणि म्हणलं कुकर झालं की लगेचच डाळ आपली जी आहे पुरण बनवावं त्याचं. आणि तेवढ्यात सासूबाई म्हणे की तू पूजेसाठी जा, मी पुरण करते. मग बाकीची जी कामं होती म्हणजे स्वयंपाकाचं पुरण सोडून डाळ वगैरे तर लावली, पण पुरण बनवायचं होतं आणि पोळ्या करायच्या होत्या, ते काम सासूबाईंनी केलं. आणि मग बाकीचा जो स्वयंपाक होता तर इथे मी बनवला. आणि त्रिशाला पण माझ्यासोबत यायचं होतं पूजेसाठी. आणि पूजेसाठी मी सकाळी आठच वाजता जात होते आणि माझा स्वयंपाक साडेसात वाजता, पूर्ण स्वयंपाक साडेसात वाजता रेडी होता. आणि सकाळचे आठ वाजलेत. नेहमी असं होतं की एवढी छान तयार होते आणि काही फोटोज निघत नाही छान, पण आज त्यांना म्हटलं छान तयार झाली आहे ना तर जाण्याआधी दहा मिनिट वेळ काढून आमचं फोटो सेशन करा. आणि बघा आहोंना पण आज मी व्हिडिओमध्ये घेतलं आहे थोडंसं का होईना. आणि पहिले आम्ही फोटोशूट केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो वडाची पूजा करण्यासाठी. आणि जिथे आम्ही जातो आहे ना वडाची पूजा करण्यासाठी, तर ते माझ्या गावापासून जवळपास पंचवीस ते सव्वीस किलोमीटर दूर आहे. आणि ते जे प्लेस आहे ना तर ते पेमगिरी गाव आहे. तिथे एक ते दीड एकरमध्ये पूर्ण अशी वडाची झाडं आहेत. ॲक्च्युली एकच वडाचं झाड आहे आणि त्या एका वडाच्या झाडापासून पूर्ण एक ते दीड किलोमीटर पूर्ण असं वडाचं वन जे आहे ना तर ते झालेलं आहे. म्हणजे मी माझ्या लग्नाला आता सहा वर्ष होतील, मी खूप ऐकलं, पण म्हणलं की यावर्षी ना तिथेच जाऊयात. आणि जाते वेळेसचा जो निसर्ग होता ना तर तो खरंच खूप सुंदर होता. तुम्ही पाहू शकता एवढं निसर्गाच्या सानिध्यात असं ते पेमगिरी गाव होतं. आणि पूर्ण एक ते दीड एकरमध्ये पूर्ण वडाचीच झाडं. आणि पाहून ना जसं मी पाहिलं गेल्या गेल्या तर मला आधी थोडंसं विच विचित्र वाटल्यासारखं झालं, कारण एवढी मोठमोठी झाडं, त्यांच्या फांद्या पसरलेल्या, जसं काय तो एखादा हॉरर स्पॉट असावा, पण असं काही नव्हतं. एकदम प्रसन्न असं वातावरण.
तिथे वाटत होतं जेव्हा पूजा वगैरे झाली, पण त्याआधी जेव्हा नुसती झाडं होती ना, तर ते पाहून खरंच असं वाटत होतं की मी कुठल्या जंगलात आली आहे इथे. आणि इथे ना वटपौर्णिमाचा जो सण आहे ना, तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेलिब्रेट केला जातो. म्हणजे मोठमोठे बॅनर्स वगैरे लावले होते आणि लेडीजसाठी तिथे भरपूर प्रोग्राम्स पण तिथे ठेवले होते गावकऱ्यांनी. म्हणजे एक प्रकारचा उत्सव उत्सवच तिथे सेलिब्रेट झालेला होता. आणि जिथे आतमध्ये गेल्यानंतर आम्ही जिथे थांबलो आहे तिथे मागे एक मंदिर होतं आणि ते मंदिर म्हणजे बहीण भावाचं मंदिर. मंदिरचं नावच आहे बहीण भावाचं मंदिर. त्याच्या मागे खूप मोठी अशी छोटीशीच अशी कहाणी आहे जी मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. आणि आता आम्ही आलो होतो पूजेसाठी, सगळं काही पिशवीमध्येच घेऊन गेलो होतो, पण तिथे गेल्यानंतर छान अशी ताट केले आणि ताट केल्यानंतर आलो पूजेसाठी. तर पहा किती मोठं वड आहे आणि हे जे दिसतंय ना, तर हे मेन वड आहे आणि इथून हे बाकी सगळे पारंब्यांपासून बनलेली झाडं आहेत. एकही मेन मुळापासून असं झाड वेगळं असं आलेलं नाही आहे. एकाच वडाच्या झाडापासून एवढं सगळं झाडं जी आहेत तर ती तयार झालेली आहेत. म्हणजे ऐकून मला पण थोडंसं हैराण वाटलं होतं, पण जेव्हा मी रियालिटीमध्ये तिथे जाऊन पाहिलं, तिथे भरपूर बॅनर्स वगैरे लावले होते की या वडांच्या मागचं जे रहस्य वगैरे ते कसं काय एवढे ग्रो झाले, तिकडे सगळं तिथं लिहिलेलं होतं. आणि जेव्हा मी वाचलं ना तेव्हा मला विश्वास पटला की हां ठीक आहे, म्हणजे हे सगळं खरं आहे जे मी ऐकलं होतं. आणि भरपूर दिवसापासून चाललं होतं की इथे इथे असं आहे आणि ते मला खरंच पाहायचं होतं. आणि वटसावित्रीच्या पूजेनिमित्त मला तिथं जाता आलं आणि मी ते पाहिलं आणि पाहिल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. आणि निसर्गरम्य वातावरण असं आहे आणि तिथे ना पेमगिरीचा किल्ला पण आहे. भरपूर लोकं तिथे ट्रेकिंगसाठी वगैरे येत असतात. तिथे एक छोटंसं मंदिर पण आहे, पेमगिरी किल्ला आहे, त्याच्यावरती मंदिर आहे एक छोटंसं देवाचं. तिथे तर आम्ही काही गेलो नाही, पण डोंगराच्या बॅक साईडला हे जे आहे वन वडाचं, तर ते तिथेच पाहायला मिळतं. पूजा वगैरे झाली आणि पूजा झाल्यानंतर देवाची म्हणजे वडाच्या झाडाची पूजा वगैरे झाली, आरती केली आणि मग आम्हाला फेरे घ्यायचे होते. आणि त्रिशाला म्हणले की तू साईडला बस, तू आमच्यासोबत नको फेरे घेऊ. तर तिची इच्छा होती की तिला पण माझ्यासोबत फेरे घ्यायचे आणि तिथे मी तिच्याशी तर काही बोलले नाही, म्हटलं ठीक आहे. आणि घरी आल्यानंतर तिला म्हटलं तू का बरं माझ्यासोबत असे फेरे घेत होती, तर तिचं उत्तर असं होतं की तू डॅडींसाठी फेरे मार, मी तुझ्यासाठी फेरे मारते. म्हणजे मी मला माझी आईच पाहिजे यासाठी मी फेरे मारते. म्हणलं ठीक आहे. म्हणजे तिचा आन्सर ऐकू पण मला असं छान वाटलं मनाला की चला आपल्या मुलीचा आपल्यावर खूप प्रेम आहे, असं काहीतरी थोडंसं इमोशनल भाग झाला तो, पण मग ऐकून असं छान वाटलं. आणि ते देवाची छान अशी पूजा झाली. म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी जी वटसावित्री जी होती ना, तर ते माझ्यासाठी खूप म्हणजे वेगळ्या पद्धतीची वटसावित्री ठरली आणि खूप छान अशी माझी पूजा पण झाली.
आणि पूजा झाल्यानंतर म्हणलं चला आता आलोच आहे तो पूर्ण वन एकदा फिरून घेऊयात, कारण थोडीसं तिथं जरा वेळ जेव्हा मी बसले, जेव्हा तिथे एंट्री केली ना, एंट्री केल्या केल्या जरा मला खरंच घाबरल्यासारखं वाटलं आणि तुम्हाला पण कदाचित घाबरल्यासारखाच एरिया दिसत असेल. बघा एवढी जे वडाच्या पारंब्यांपासून जे वडाचे झाडं आहेत तर ते ग्रो झालेले होते, पाहून थोडंसं विचित्रच वाटतं. पण तिथे जरा वेळ बसलो, पूजा वगैरे केली तर मग ठीक वाटायला लागलं. तर म्हणलं एकदा आपण जाऊन येऊयात आतमध्ये, म्हणजे पूर्ण वन जे आहे तर ते पाहून येऊयात. तर खूप मोठ मोठी अशी झाडं जशी जंगलामध्ये असतात ना त्याच टाईपमध्ये इथे झाडं जी आहेत तर ती ग्रो झालेली होती आणि सगळी छोटी मोठी जी कोणती दिसत आहेत ना इथे सगळी वडाची झाडं आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि एवढा छान निसर्गामध्ये आले तर मग फोटोशूट व्हिडिओ तर होतच. मग छान असं इथे आम्ही फोटोशूट केलं, भरपूर सारे व्हिडिओज काढले, फोटो तर खूपच काढले वेगवेगळे, म्हणजे झाडांवरती बसूनसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो काढले. आणि त्रिशा आणि हे सोबत ज्या ताई होत्या मी त्यांच्यासोबत गेले होते ॲक्च्युली, त्या मला बोलल्या की आपण जाऊया तिथे, त्या दरवर्षी जातात, पण मी मात्र यावर्षी त्यांच्यासोबत गेले होते आणि गेल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. यावर्षीची वटसावित्री आहे ना तर ती मी कधीच विसरू शकत नाही, मेमोरेबल ठरलेली आहे माझ्यासाठी. आणि खूप छान अशी वटसावित्री माझी इथे पार पडली होती आणि फोटो सेशन तर खूपच झालं, मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. आणि तुम्हाला जे मी सांगितलं की स्टार्टिंगला एक मंदिर आहे आणि त्या मंदिराचं नाव बहीण भावाचं मंदिर असं आहे आणि त्याच्या मागची स्टोरी हीच आहे की भरपूर वर्षापूर्वी तिथे दोन बहीण भाऊ गेले होते. ॲक्च्युली तिथे वडा नदी असं काहीतरी होतं आणि ते बहीण तिथे धुणं धुण्यासाठी गेली होती. तिथे छोटासा एक ओढा आहे तिथे आणि तिथे आला होता वाघ आणि त्या वाघाने त्याच्या बहिणीला मारण्याचा प्रयत्न केला, झडप घेतली आणि तेवढ्यात त्या भावानी बहिणीला वाचवण्यासाठी तर त्या वाघाला तिथे मारलं होतं, त्याच्यासोबत लढाई केली आणि भावानी बहिणीसाठी त्या वाघाला तिथे मारून टाकलं आणि बहीण एक साईडला होती आणि बहीण बहिणीला मारल्याचा बदला त्यामुळे त्यांनी त्या वाघाला मारलं आणि बहिणीच्या साईडला मारून पाडलं. अशी स्टोरी होती. तिथे गेल्यानंतर ती मला समजली. जेव्हा मला पण ऐकून वेगळं वाटलं की बहीण भावाचं मंदिर कसं काय, तेव्हा मग थोडंसं मी विचारलं आजूबाजूला, तेव्हा मला ही स्टोरी ऐकायला भेटली आणि मी गुगलवरती पण सर्च कर केलं तर मग असंच काहीतरी भेटलं. तर अशी स्टोरी होती त्या मंदिराच्या मागची, म्हणजे बहीण भावासाठी जे रिलेशन असतं ना ते खूप घट्ट आहे आणि त्याचं हे प्रतीक म्हणजे हे मंदिर ते तिथे आहे. आणि ही पूर्ण घटना जी आहे तर ती इथे घडली जिथे हे मंदिर आता स्थापित आहे सध्या, तिथे ही पूर्ण घटना जी आहे ती घडलेली होती. त्यामुळे तिथे बहीण भावाची पूजा केली जाते आणि त्यामुळेच तिथं ते मंदिर आहे. आणि आता आमची पूजा वगैरे सगळं झालं होतं, आम्ही घरी निघालो आणि बाहेरच प्रसादाची पण सोय तिथे केली होती. ज्यांनी ज्यांनी वडाची पूजा करून बाहेर निघले, त्यांच्यासाठी सर्वांसाठी प्रसादही तिथे ठेवला होता. आणि मग आम्ही पण निघालो आणि रस्त्यातच छान असं मारुतीचं मंदिर होतं पेमगिरी गावामध्ये, तर तिथे आम्ही गेलो, दर्शन घेतलं. आणि मंदिराच्या बाहेर आता तुम्ही जे पाहिलं तर ती गदा आहे आणि ती गदा तीस फूट हाईट एवढी आहे, त्या गदाची हाईट एवढी मोठी गदा तिथे आहे. आणि मंदिर तर खूपच सुंदर आहे, एकदम असं राजवाडा टाईप हे हे मंदिर आहे.
आणि जी वडाची
झाडं आहेत ना, म्हणजे जे वडाचं वन आहे ना, तर त्याची रेखा म्हणजे थोडंसं छायाचित्र म्हणू थोडक्यात आपण असं या मंदिराच्या आतमध्ये पण एक फ्रेम आहे, पाहू शकता तुम्ही. या फ्रेमवरती पूर्ण असं वडाचं झाड आहे आणि तिथे छोटंसं मंदिर पण दिलेलं आहे, जे भाऊ बहिणीचं मंदिर आहे ते पण तिथे त्यांनी रेखून असं दाखवलेलं आहे. तर अशी होती माझी वटपौर्णिमा. चला तर मग आता मी व्हिडिओ इथे सेंड करणार आहे. आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.